साखर कारखान्यांचा आगामी गाळप हंगाम सुरू होण्यास चार महिन्यांचा कालावधी बाकी असताना जिल्ह्यातील तेहतीस पैकी नऊ साखर कारखान्यांनी मागील गळीत हंगामाची सुमारे त्र्याण्णव कोटी रुपयांची किमान आधारभूत मूल्य एफ आर पी रक्कम सोलापुरातील थकीत ठेवल्याची माहिती साखर सहसंचालक सोलापूर कार्यालयाकडून देण्यात आली. आतापर्यंत शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करीत चोख व्यवहार करण्यासाठी प्रसिद्ध मानल्या गेलेल्या श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याने तेवीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची एफ आर पी थकीत ठेवली आहे. याशिवाय जयहिंद शुगर पंचवीस कोटी सहा लाख, गोकुळ शुगर धोत्री सतरा कोटी बावीस लाख, पांडुरंग श्रीपूर पाच कोटी सत्याऐंशी लाख, सिद्धनाथ शुगर थिरे पाच कोटी एकोणसत्तर लाख, मातोश्री शुगर दुधनी पाच कोटी अडतीस लाख, इंद्रेश्वर शुगर बार्शी चार कोटी चौसष्ट लाख, सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना वाडी करोली पंढरपूर चार कोटी पाच लाख आणि भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी सिकंदर मोहोळ एक कोटी छत्तीस लाख. याप्रमाणे साखर कारखान्यांनी एफ आर पी थकीत रक्कम चुकवली नाही. गेल्या पंधरा जून रोजी जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी थकीत एफ आर पी पोटी बारा कोटी चाळीस लाखांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली होती. मात्र तरीही यातील नऊ कारखान्यांकडे आणखी ब्याण्णव कोटी बहात्तर लाख रुपयांची थकबाकी कायम आहे. ही माहिती सोलापूरच्या साखर सहसंचालक कार्यालयाकडून देण्यात आली.